Shree Swami Samarth. एक पौराणिक कथेनुसार प्राचीन काळात एक रेणुक नावाचा राजा आपली पत्नी भोगावतीबरोबर राज्य करत होता. मात्र त्या दोघांना अपत्य नव्हते. एकदा ते दोघे तीर्थक्षेत्र करत असताना काशी विश्वराचे दर्शन घेऊन परत येत असताना त्यांना ऋषी अगस्ती भेटले. चर्चेतून अगस्ती ऋषींना त्यांनी आपल्याला मूलबाळ नसल्याचे सांगितले. त्यावेळी अगस्ती ऋषींनी त्यांना एक उपाय सांगितला की त्रिवेणी संगमावर पुत्र कामेष्टी हा यज्ञ करण्यास सांगितला. त्यावेळी हा यज्ञ करण्यासाठी त्या काळचे ऋषीमुनी, वैदिक, राज्य आणि महाराजे या सर्वांना आमंत्रण गेली आणि होम हवन व यज्ञाला सुरुवात झाली. यज्ञ सुरू होताच थोड्या वेळातच यज्ञातून सुगंधी धूर निघू लागला. ते पाहून सर्वांना आश्चर्य वाटले आणि अगस्ती ऋषी अग्निकुंडाजवळ गेले आणि त्या कुंडातून अतिशय सुंदर तेजस्वी कन्या प्रकट झाली आणि सर्वांना आनंद झाला. अगस्ती ऋषींना त्या कन्येला राणी भोगावतीकडे सोपवले. राजाने त्या कन्येचे नाव रेणुका ठेवले. मात्र राजाच्या दुसऱ्या राण्यांना हे पाहवत नव्हते. एकदा त्यांनी या रेणुकेचा म्हणजेच कन्यारूपी देवीचा वध करण्याचा कट रचला. तिला मारण्यासाठी गारोड्याकडून एक विषारी साप तिच्या पाळण्याखाली सोडला. तो साप पाळण्यावर चढला असता त्याचे आपोआप दोन तुकडे झाले आणि तो खाली पडला. राजाला हे कळताच राजा तिथे आला. ते पाहून आपल्या कन्येवर अनिष्ट टळले आणि म्हणून राजा रेणुका देवीच्या दर्शनासाठी गेला. म्हणजेच कन्येवरती जे संकट आले होते ते टळले म्हणून तेव्हा त्या दुर्गादेवीच्या हाताला रक्त लागलेले दिसले. ते पाहून दुर्गादेवीने आपल्या कन्येचे प्राण वाचवले असे राजाच्या मनात आले आणि राजा प्रसाद घेऊन घरी आला व सर्व राण्यांना प्रसाद दिला असता सर्व राणींनी राणी भोगावतीची क्षमा मागितली. दिवसामागून दिवस सरत गेले.
आणि रेणुका आता मोठी झाली होती. राजा तिच्या लग्नाच्या चिंतेत असताना एक दिवस दुर्गामातेने स्वप्नात येऊन राजाला अगस्ती ऋषी तुम्हाला योग्य तो वर सुचवतील असे सांगितले. पुढे अगस्ती ऋषींनी राजाला शंकरूपी जमदग्नी ऋषीचे स्थळ सुचवले. त्याचप्रमाणे राजाने दक्षिणेकडे येऊन रेणुकाचे लग्न जमदग्नी ऋषी बरोबर लावले. पुढे त्यांना 5 मुले झाली. एक दिवस नित्याप्रमाणे रेणुका पूजेचे पाणी आणण्यासाठी नदीवर गेली. नदीवर गेली असताना देवीने चिरत नावाच्या गंधर्वाला आपल्या बायकोबरोबर जलक्रीडा करताना पाहिले. ते पाहून तिच्याही मनात काही विचार आले, परंतु जमदग्नी ऋषी तिच्याबरोबर नसल्यामुळे ती तो आनंद घेऊ शकली नाही. पाणी घेऊन देवी आश्रमात गेल्यानंतर जमदग्नी ऋषी अंतर्ज्ञानी असल्यामुळे त्यांना हे समजले. त्यामुळे ते भयंकर रागवले आणि त्यांनी आपल्या चारही मुलांना पुत्रांना बोलवून रेणुका देवीचे शिर उडवण्याचा आदेश दिला. चौघांनी मातृप्रेमापोटी असे करण्यास नकार दिला. म्हणून जमदग्नी ऋषींनी चौघांनीही शाप देऊन ठार केले. शेवटी ऋषींनी आपला पाचवा मुलगा परशुरामला बोलवून आपल्या मातेचा वध करण्याची आज्ञा दिली. ज्यावेळी रेणुकाचा वध करण्यासाठी परशुराम धावले त्यावेळी एक दलित स्त्री मध्ये आली. त्यामुळे परशुरामाने मातेसह तिचेही शिर उडवले. हे पाहून जमदग्नी ऋषींना परशुरामास वर मागण्यास सांगितले, परंतु परशुरामाने आपल्या भावंडासह मातेलाही जिवंत करण्याचा वर मागितला. मग ऋषींच्या आशीर्वादाने या सर्वांना जिवंत करताना रेणुका मातेचे शिर त्या महिलेला लागले व महिलेचे रेणुका मातेला लागलेले आणि देवीचे शिर लागलेल्या महिलेला ऋषींनी पत्नी म्हणून स्वीकारले. यामध्ये आलेल्या स्त्रीचे नाव यल्लू मक्कलताई होते आणि ती दलित समाजाची होती. या कन्नड शब्दाचा अर्थ 7 मुलांची आई असा होतो. म्हणून या महिलेला yellama देवी म्हणून ओळखले जाऊ लागले. इथे yellama देवीच्या मंदिरात दर्शनासाठी जाण्या अगोदर yellama देवी, प्रभादेवी मध्ये जोगुळ बाबी या ठिकाणावर जावे लागते. त्या तीर्थामध्ये स्नान करून मगच भाविक मुख्य मंदिरामध्ये जातात. या तीर्थामध्ये स्नान करून अंगाला लिंबाचा पाला गुंडाळून तसेच तोंडात लिंबाचा पाला धरून मगच भक्तगण देवीच्या दर्शनासाठी जातात. ही येथील खास प्रथा आहे. देवीच्या मुख्य गाभाऱ्यात जाताना मध्ये एक देवी लागते. तिथे हा लिंबाचा पाला काढला जातो आणि देवीला एक पूर्ण फेरा मारून येथील परशुरामाचा पाळणा हलवावा लागतो. हा लिंबाचा पाला अंगाला लावणे किंवा नेसणे म्हणजे पूर्ण शरीर शुद्धीकरण करणे हाच त्यामागचा उद्देश आहे. येथील जोगतीन म्हणजेच देवदासी हा लिंबाचा पाला स्त्रियांना नेसवत असतात आणि काढतही असतात. त्यानंतर मुख्य सौंदती देवीच्या दर्शनासाठी निघतात. काही अंतरावरच डोंगराच्या काही पायऱ्या चढून गेले की तिथे सौंदतीचे मंदिर आहे. डोंगर चढून वर गेल्यावर पूजेचे साहित्य, पेढे, खेळण्या आणि इतर दुकाने लागतात. दुकानात लाखो लोकांची गर्दी असते. तिथून भाविक देवीच्या ओटीचे आणि पूजेचे साहित्य घेऊन देवीच्या मुख्य मंदिरात प्रवेश करतात आणि देवीचे मनोभावाने दर्शन घेतात. तसेच मंदिर परिसरात परशुराम, गणेश, मल्लिकार्जुन, संत एकनाथ आणि सिद्धेश्वर यांच्याही मूर्ती आहेत. तिथे भक्तगण आपले डोके टेकवतात. त्याचप्रमाणे मंदिराचा परिसर भव्य, दिव्य आणि निसर्गरम्य असून परिसरात दीपमाळा आणि एक जलकुंड आहे. भाविक या जलकुंडात स्नान करून देवीच्या दर्शनासाठी जातात. तसेच मंदिराच्या मागच्या बाजूस योनी कुंडन, कुमकुम कुंडम, अरिहान कुंडम तिथे लोक स्नान करतात. तसेच येथील जोगुळ बावी कुंडात स्नान केल्याने त्वचारोग नष्ट होतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. yellama देवी विषयी काही अप्रचार आढळतात ते म्हणजे ही देवी ओल्या झाडाला आग लावते, माणसाला किन्नर बनवते, फार क्रोधी आणि कडक आहे. परंतु या सर्व खुळ्या कल्पना असून आई yellama देवी फार प्रेमळ आहे. भक्तांच्या नवसाला पावणारी ही देवी आहे. या सौंदतीच्या यल्लमाचा वर्षातून दोनदा ऑक्टोबर आणि एप्रिल महिन्यामध्ये मोठ्या यात्रा भरतात. कर्नाटकसह Maharashtra, गोवा, आंध्र, प्रदेश आणि तामिळनाडू अशा विविध प्रदेशातून लाखोंच्या संख्येने भाविक येथे जमतात. बेळगावपासून 90 किलोमीटर अंतरावर आणि कोल्हापूरपासून 193 किलोमीटर अंतरावर हे yellama देवीचे मंदिर आहे. Shree Swami Samarth. धन्यवाद.